संदीप मुळे यांचाही प्रवेश होतोय. खोडदगावचे माजी उपसरपंच इंदरबन गायकवाड, त्याचप्रमाणे खोडदचे उपसरपंच सन्माननीय योगेश शिंदे, सहकारी सदस्य जगदीश मुळे, सुनील कानडे, अशोक थोरात, संजय थोरात, निलेश मुळे, स्वप्नील पोखरकर, पंकज कुटी, सुशील मुळे, धनंजय गाडेकर, सत्यवान गाडेकर, सुशील गायकवाड, सुजन गंगाळे, प्रवीण पानमंत, गणेश शिंदे, साईनाथ गायकवाड, मंगेश जाधव.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय भवानी.
त्याचप्रमाणे नारायणगावमधून गणेश शिंदे, कृष्णा माने, माणिक माळत, माणिक मावळे त्यांच्या सहकाऱ्यांचा प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे राजूभाऊ थोरात, मिलिंद थोरात, स्वप्नील थोरात, गोकुळ गायकवाड, सुदाम गायकवाड, संजय जगदीश मुळे, सुरेश पानमन, जितेंद्र पानमन, निलेश पानमन, स्वप्नील शिंदे, सुशील, तसेच त्याचप्रमाणे अजिंक्य राम शेवाळे, प्रवीण पानमन, सुशील मुळे, विवेक घंगाळे यांचाही प्रवेश होतोय. मांजरवाडीमधून संदीप भाऊ मुळे, तंटामुक्ती अध्यक्ष मांजरवाडी यांच्या समवेत होणारे प्रवेश आहेत.
हॅलो हॅलो.
आपलं सहर्ष स्वागत.
समोरील बाजूला जी मान्यवर मंडळी आहे, मंडळी आपल्याला विनंती करतो आपण थोडं थोडं पुढे येऊन स्थानापन्न मधली जी जागा आहे ती कृपया भरून काढली तरी चालेल. मागच्या बाजूला जी काही मंडळी आहे त्यांना विनंती करतो की आपण पुढील बाजूला येऊन स्थानापन्न व्हायचंय.
उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन. साहेबांचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करायचंय. खऱ्या अर्थानं जनमानसातला असामान्य व्यक्तिमत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी नारायणगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
शिवसेना पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार जिल्हा शिवसेनेचे सगळे आदरणीय शरददादा सोनवणे, प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटील, आदरणीय विजयराम शिवतारे साहेब, या सर्वच मान्यवरांचं.
काय अशी प्रगती केली हो आमच्या टाळ्याने.
या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती पतींच्या प्रतीचं प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करायचंय. त्यांच्या समवेत हिंदू हृदय सम्राट सर सेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर सन्माननीय आनंदी दिघे साहेब, सन्माननीय शिवप्रेमी नारायणगावचे भूमिपुत्र माजी कामगार मंत्री सन्माननीय साबीरभाई शेख यांच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
मान्य
व्यासपीठावरील गर्दी कमी करायची,
मान्यवरांना विनंती राहील आपण स्थानापन्न होऊन घ्यायचंय. ते म्हटलं जातं की कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है, यहाँ से चले हैं नई मंजिल के लिए, एक पन्ना था अभी तो सारे किताब बाकी है. यानंतर प्रस्तावना करतील.
मध्ये जी मोकळी जागा आहे, मध्ये जी मोकळी जागा आहे त्या जागेवर सगळ्यांनी बसून घ्यायचंय. मधल्या मोकळ्या जागेत सगळ्यांनी बसून घ्यायचंय. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना येण्यासाठी जी जागा ठेवली होती त्या जागेवर आता सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
व्यासपीठावरील गर्दी कमी करायची. कृपया आजूबाजूला उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचे.
मधल्या जागेत सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
पुण्याचे एकदा आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी जुन्नर तालुका शिवसेनेच्या वतीनं या शिवजन्मभूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या या महासभेच्या निमित्तानं मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होते. या ठिकाणी जुन्नर तालुका शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय शरददादा सोनवणे, लोकनियुक्त सरपंच आदरणीय भाऊ भाऊ पाटील, नारायणगाव ग्रामपंचायतचे सर्व सदस्य या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात. अतिशय यानंतर या ठिकाणी
अशी परिस्थिती रेवाई आमच्या ठाण्याने.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, पाटबंधारे विभागाचे माजी मंत्री सन्माननीय विजय बापू शिवतारे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
यानंतर आंबेगाव तालुक्याचे युवा सैनिक रमेश भाऊ येवले मुख्य मुख्यमंत्री साहेबांना चांदीची तलवार देऊन त्यांचा सत्कार करतील.
यानंतर सन्मान केला जातोय.
व्यासपीठावरची गर्दी कमी करा. चला, कृपया विनंती राहील, व्यासपीठावरील गर्दी कमी करा. नारेगाव ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी विनंती राहील, आपण गर्दी कमी करा.
हॅलो, नारायणगावच्या पदाधिकाऱ्यांनी आपला घरचा कार्यक्रम आहे, आपण थोडं सगळ्यांनी सहकार्य करायचंय. थोडी गर्दी कमी करा स्टेजवरची. मान्यवरांना आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यांना संधी द्यायची. आपण सगळ्यांनी विनंती करतो की आपण थोडी सगळ्यांनी जागा उपलब्ध करून द्यावी.
यानंतर जुन्नर वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवदासजी तांबे यांना विनंती राहील की आपण सत्कारासाठी पुढे यायचे.
रेवाई आमच्या ठाण्याने आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केली.
पास नाही आहेत त्या सर्व मान्यवरांना विनंती आहे.